नमस्कार, मी कल्पना नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. आज माझी ॲश डिलेवरी होणार आहे. आज तिचा डिलेवरीचा दिवस आहे. आणि बघा, आठ दिवसापासून आहे ती घरामध्ये ना असं इकडे तिकडे ना जागा शोधायची अशी अडीअडचणीमध्ये. तेव्हाच मी समजून गेले ते आणि मला पण माहीत होतं ती प्रेग्नेंट आहे आणि तिची डिलेवरी केव्हा येणार आहे ते पण माहीत होतं. आणि मी याच्यावर पण व्हिडिओ बनवील की मांजर किती दिवसांनी पिल्लं देते, बाळांना जन्म देते. आता इथे बघा, ती आठ दिवसापासून मला माहीत होतं डिलेवरी होईल, तर मी माझ्याकडे एक बॉक्स होता आणि तो मी पहिले तयार करून ठेवला होता तिच्यासाठी आणि त्याच्यामध्ये छान असा नरम कपडा पण टाकून ठेवला होता. आता इथे बघा, संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहे आणि साडेपाच वाजता ना तिने ना पहिल्या बाळाला जन्म दिलेला आहे. पहिला बेबी तिचा बाहेर आलेला आहे. आणि तिने बघा रात्रभर ती ना खूप ओरडत होती, दिवसभर ओरडत होती आणि मला पण समजलं तर का नाही आज ती तिची डिलेवरी आहे. हे बघा, चला तिचं पहिलं बाळ बाहेर आलेलं आहे आणि ती आहे ना अगदी माझ्याकडे ना आत्ताच आलेली आहे. अडीचच महिने झाले, त्याच्या आधी ना दुसरीकडे होते ते आणि त्याच्यानंतर आल्या आल्या इथे बघा बाळाला तिने जन्म दिलेला आहे माझ्या घरी पहिल्यांदाच. आणि याच्या आधी ना तिने ना दोन वेळेस पिल्लं दिलेले आहे आणि माझ्याकडे आता हे तिसऱ्यांदा तिने बाळाला जन्म दिलेला आहे किंवा तिला बेबी झालेली आहे. हे बघा, तिचं पहिला बेबी बाहेर आलेला आहे आणि ती अजिबात बघा एक ठिकाणी बसत नव्हती, सारखी इकडे तिकडे फिरत होती. भरपूर ठिकाणी मी तिला आहे ना खाली असे नरम कपडे टाकून ठेवले ते, पण ती तिथे अजिबात बसत नव्हती. इकडे तिकडे इकडे तिकडे घरभर फिरत होती ती, बॉक्समध्ये तर अजिबात थांबत नव्हती. हे बघा, पहिलं तिचं पिल्लू किंवा तिचं बाळ तिच्यासारखंच आहे, बघू शकता. पण तिला आहे ना खूप त्रास होत होता आणि पहिला पिल्लू आल्यानंतर साडेपाचला, त्याच्यानंतर आहे ना थोड्या वेळाने ना अगदी म्हणजे पाच ते सात मिनटामध्ये लगेच तिने ना दुसऱ्या बाळाला जन्म दिला. दुसरा बेबी तिचा बाहेर आलेला आहे. हे बघा, बघू शकता इथे हा दुसरा पण बाहेर पडलेला आहे. आता त्याच्यानंतर असं आम्हाला वाटलं की तिने दोन बाळाला जन्म दिलाय, दोन बेबी तिला झाले. आता इथे बघा, हा भीम पण गेलेला आहे, ती खूप ओरडत होती, तिला पण तो चाटत होता.
हे बघा, आणि यांना दोघांना मी सोबतच आणलेलं आहे. आता हे बघा, दुसऱ्या बाळाला जन्म दिला आहे. हे बघा, इकडे तिने लादीवरच टाकून दिलंय. चला ते आता तिच्याजवळ ठेवतो आम्ही. आता त्याच्यानंतर ती खूप म्हणजे खूप थकली. ती दोनच बाळांना जन्म दिला तर पण खूप थकून गेली ती. ती खूप नाजूक आहे, जास्त ती मोठी पण नाही आहे, तरी पण तिने दोन वेळेस पहिले पिल्लं दिले आणि माझ्याकडे आल्यानंतर आता तिसऱ्यांदा पिल्लं दिलेले आहे. चला आता म्हटलं आता दोनच पिल्लं झाले तिला, बस झाले. बघा साडेपाचला तिने दोन पिल्लं दिले. त्याच्यानंतर आहे ना डायरेक्ट आठ वाजलेले होते, तोपर्यंत आम्ही ना तिच्याजवळच बसलेलो होतो, काहीच काम वगैरे काहीच केलेलं नव्हतं, कारण का ती खूप ओरडत होती, तिला खूप त्रास होत होता आणि ती अजिबात पुश करत नव्हती. आणि आठ वाजता तिले तिने तिसऱ्या पिल्लाला जन्म दिला. हे बघा, आठ वाजता तिसऱ्या पिल्लाला तिने जन्म दिला. हे बघा, हे दोन पहिले आणि हा तिसरा आत्ताच तिच्या पोटातून पडलेला आहे. बघू शकता, ती अजिबात म्हणजे इतकी थकून गेली ती ना, तिला उठता बसता पण येत नव्हतं, इतकी थकलेली होती ती. बघा, हे बघा, चला तिसरं पिल्लू पण तिचं बाहेर आलेलं आहे. आता हे बघा, ते लगेच फिरायला पण लागले. हे बघा, आणि त्याच्यानंतर लगेच पाच दहा मिनिटांनी चौथ्या पिल्लाला पण तिने जन्म दिलेला आहे. बघू शकता, चौथं पिल्लू पण तिचं बाहेर आलेलं आहे आणि तिचं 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 शरीर तिचे तीच क्लीन करते ती. हे बघा, ह्या पद्धतीने तिला पिल्लं झालेले आहे, तिचे मुलं झालेले आहे किंवा तिचे बेबी झालेले आहे. बघू शकता, खूप छान आहे, क्यूट आहे, ते सुंदर आहे. चला याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओमधून ते बघायला पण भेटतील. बघू शकता, लगेच ते दूध प्यायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. बघू शकता, ती शांत झालेली आता. आता ती झोपलेली, जरा म्हटलं झोपू देऊ तिला. आणि तिला आता मी लगेच काहीतरी खायला देते, कारण का ती आहे ना खूप थकलेली आहे. चला इथे बघू शकता, तिने तिचे बेबी खूप छान असे क्लीन केले. बघू शकता, तशी आंघोळच घातलेली आहे. आता मी ती व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवलं आहे तिला. हे बघा, ती पण स्वतः क्लीन झालेली आहे आणि तिचे बाळ आणि ती व्यवस्थित आहे, सुखरूप आहे देवाच्या कृपेने. चला इथे बघा, चला आता याच्यानंतर तुम्हाला त्यांचा व्हिडिओ पण बघायला भेटेल इथून पुढे. आता छोटे छोटे व्हिडिओ पण मी त्यांचे टाकत जाईल. हे बघा, तिने छान असे गोंडस बाळांना जन्म दिलेला आहे ॲशना. चला आता इथे तिचं खाऊन पण झालेलं आहे आणि ती आराम करते आता. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप धन्यवाद.